नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या Khoj Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्या तुम्हाला तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. तर आज गुढीपाडवा आहे, आपलं Marathi नवीन वर्ष आहे. हा व्हिडिओ तुम्ही कदाचित उद्याच्याला पाहत असाल. तर आता 2 वाजले दुपारचे, स्वयंपाक वगैरे चालू आहे. आई आता पुरण वगैरे म्हणजे हे करायला लागली आहे, पोळ्या वगैरे करायच्यात, भात आमटी आळण वगैरे. तर आता आमच्या आईचं चाललंय पुरण दळायला. आई ते पहिले ते पुरणाचे हे होतं की फिरवायचं?
हे कुठं आहे? नाही, खराब झाले.
खराब झालं. काय म्हणत होते त्याला?
पुरणपात्र.
हां, पुरणपात्र. ते असं गरगर फिरवलं की खाली पुरण येत होतं त्याचं.
हम्म.
हे एवढं काढलंय, अजून राहिलंय. कुकरमध्ये आहे ह्या. नाही, कुकर घेतलंय पुसून, सगळं झालंय. आता डायरेक्ट पोळ्यासाठी पीठ तिंबायचं आणि पोळ्या करायच्यात. आज आई एकटी असल्यामुळं आईला 5-6 वाजते स्वयंपाक करायला.
तिथून घ्यावं लागते रामा, खिडकीतून बाहेर.
हे आमचा भाऊ ITI केलेला, नुसते वायर जोडाजोडी, टेप जोडाजोडी हे काम असते त्याच्या मागं. इथं जरा बाहेर रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यावर पाणी मारण्यासाठी इथं म्हणजे मोटर जोडायला चालू आहे सध्या.
मोटर आपली मोटर तुझी आहे?
कोण आहे किंवा?
कोणीच नाही महाराज, मीच.
मी फालतू माणसा बोलतो.
हां.
फालतू माणसा बोलतो.
नाही, बरोबर आहे.
आकारा बोलतो.
हां.
तुम्हाला माझी बहीण आहे.
हो ना.
तेवढं सांगा, आम्हाला बोलतो.
मग आम्हाला बोलत नव्हतं.
तुम्ही तर माझ्या
बरं बरं.
तुम्हाला बोलतो बघा.
आणि ह्या गुढ्या बघू शकता, दारोदारी उभा केल्यात. आता हे रस्ता नवीन केल्यामुळे त्याच्यावर पाणी मारण्यासाठी हे पाईप वगैरे आतरात्री सध्या चालू आहे. या इथं मोटर वगैरे लावली.
हे इकडं खाली पण केलाय रस्ता, इकडं पण आता पाणी ते मारायला चालू आहे. आज आभाळ खूप आले.
हा बरं. हा, आमचं बाबा.
आणि ह्या ठिकाणी आपली गुढी आहे, हे पाहू शकता. घराच्या राईट पुढं उभा केलेली गुढी आहे आपली ही.
हा.
आईचं आता चाललंय काम सध्या.
आई कमरा का
हे घर आहे आपलं. झाली मोटर चालू, पाणी मारायला लागली आता.
ऐ ना.
तर मंडळी आत्ता वाजलेत 5. आमचे बंधुराज आता नारळ सोललेत गुढी उतरायच्या खाली. आईचं इकडे चालू आहे आपलं स्वयंपाक ते बनवायला. आता गॅसवर भात वगैरे टाकलाय. रविवार भातात थोडं माळव वगैरे आणले. तर मंडळी आता पोळ्या करण्यासाठी आई पीठ तिंबायला लागली गव्हाचं. आता तुम्ही म्हणत असताल की एवढंसं पीठ पुरतंय का पोळ्यासाठी? तर आमच्या घरात जास्त कोणी पोळ्या खात नाही. आई, बारका भाऊ आणि लेकरं हे असे दोघं तिघंच पोळ्या खातेत. 3-4 माणसासाठीच हे पीठ तिंबलेलं आहे. तर आता झाला पिठाचा उंडा. अलीकडल्या पातेल्यात भात टाकलाय.
कराले शेकाला ते घरातल्या देवाला नारळ फोडा की. घरातल्या देवाला नारळ फोडा, हातापाय देऊन पाया पडून. मारुतीला आणले, फोडून या जा.
गाडीला पण आहे.
गाडीला घ्या. आणलंय हाय ती काय.
गाडी भाई.
दिवा हात पाय.
जाऊ दे, थोडं थांबून.
दिवस मावळाला आहे पुन्हा.
नका त्याला करू दे.
नव्या सालाचं.
नाही, 9 7 लागलाय. नवस कर.
तर मंडळी, अशा प्रकारे आमचा स्वयंपाक चालू आहे गुढीपाडव्याच्या सणाचा. Poli, आमटी, भात आणि संध्याकाळी दूध आणायचं विकत.
तर छान अशी Poli फुगली आहे. आमच्या आईला लय छान पोळ्या आहेत आता. इथं एक होऊन पडली आहे दुर्डीमध्ये. तर चला, अशा प्रकारे आमचा स्वयंपाक चालू आहे. बाहेरचं वातावरण दाखवतो जरा. अजून गुढ्या काय उतरल्या नाहीत, अजून टाईम झाला नाही वाटतंय उतरण्याचा. तर पाहू शकता बाहेरलं हे वातावरण आहे घराच्या समोरचं. दुपारी पाणी दिले रस्त्याला, त्याच्यामुळं हे गुढी पार वल्लपीत झालंय. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.